आत्महत्या करणाऱ्या सुरज शीलवंतच्या कुटुंबाला मनसेचा आधाराचा हात. गोंदवले खुर्दच्या सूरजने सावकारकीच्या जाचाला कंटाळून घेतला होता गळफास. पाहुयात सविस्तर बातमी. गोंदवले खुर्द येथील शिलवंत वस्तीवरील सूरज सुनील शिलवंत यानं खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून आपल्या राहत्या घरी गळफास घेत जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी गोंदवले खुर्द येथील एकावर तर गोंदवले बुद्रुक येथील चार जणांवर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापैकी सर्वजण आरोपी फरार असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. सध्या घरातील कर्ता पुरुष काळाच्या आड गेल्यानं सध्या शिलवंत कुटुंब उघड्यावर आलंय. त्या कुटुंबाचं आर्थिक पुनर्वसन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सामाजिक बांधिलकी जपत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शिलवंत कुटुंबाला मदतीचा हात देऊ केलाय. यामध्ये घरात मूलभूत गरजा भागवल्या जाव्यात या हेतूनं त्यांना गृहोपयोगी तसेच जीवनावश्यक वस्तू, किराणा साहित्य, धान्य स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, नानासो कट्टे, लखन पाटोळे, निलेश सोनवणे, रोहित जाधव, शुभम रणपिसे, रोहित रणपिसे, धनराज जाधव, स्वप्नील पारसे, वैभव रणपिसे, गणेश अवघडे, सुमित जाधव, गणेश अवघडे, अनिकेत बनसोडे, पंकज चव्हाण, गणेश चव्हाण, साहिल रणपिसे, प्रीतम माने, वैभव रणपिसे, शेखर माने, चैतन्य माने यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते. या प्रकरणी दोषी आणि सूरजच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या सर्वांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी अशी मागणी यावेळी धैर्यशील पाटलांनी केली.
आज आम्ही गोंदवले खुर्द येथे आलो असता आम्हाला ही माहिती होती की आज एक कुटुंबातील एक त्यांचा महत्त्वाचा जो कर्तृत्व आणि काम करणारा जो व्यक्ती होता सूरज म्हणून, त्यांनी गळफास घेतलेला होता आणि त्या अनुषंगानं त्याच्या मागची कारणं की सावकारकीला कंटाळून गळफास घेतला असं आमच्या कानावर आलेलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज त्या कुटुंबाला भेट दिली, काही त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू दिल्या, आर्थिक मदतही केलेली आहे आणि ही मदत नव्हे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही आज आपल्या माध्यमातून एक महत्त्वाचं सांगतोय की ह्या सूरज शीलवंत या व्यक्तीवर जो फास आत्महत्या करण्याची वेळ आली, ह्याला जी कारणीभूत लोक असतील, जेवढी म्हणजे त्याच्यामध्ये जेवढी लोकं असतील त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी ही आमची विनंती आहे. यासाठी आज आम्ही maharashtra निर्माण सेनेतर्फे सर्व आमचे गोंदवलेतील पदाधिकारी, आमचे सर्व मित्रमंडळी, ग्रामस्थ यांनी आज इथं भेट दिलेली आहे. तर लवकरात लवकर ह्याच्या पाठीमागे जे कोण कोण आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी ही आमची अशी विनंती आहे.